खेडचं विमानतळ तिकडे गेलं पुरंदरला.
त्यांचा उल्लेख केला होता. त्यानंतर ते म्हणे मी डमी जरी असलो तरी डमी नाही पण मी डॅडी आहे. त्याचा काय?
म्हणजे तुम्हाला अर्थ कळला असेल तर मला सांगा. यामध्ये गंमत कशी आहे, मुळात ज्या कारणासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना धोका देऊन शिवसेना शिंदे गटाची त्यांनी जॉईन केली, त्या माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मनातही ते उमेदवार नव्हते, हे नाशिकच्या प्रेस कॉन्फरन्सनी स्पष्ट झाले.
खेडचं विमानतळ.
नाशिकमध्ये छगन भुजबळ साहेबांनी स्पष्ट सांगितलं की पहिली पसंती ही त्यांची भुजबळ साहेबांना होती. त्यानंतर ते ज्या पक्षात पुन्हा उमेदवारीसाठी उडी मारून अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले, तिथे सुद्धा उमेदवारीसाठी वेगळ्या नावांची चर्चा होती. त्यामुळे या पद्धतीनं उमेदवारच डमी आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदय अर्ज भरण्यासाठी आले का, ज्याची जाहिरात केली गेली, माननीय मुख्यमंत्री महोदय अर्ज भरण्यासाठी आले का? नाही आले. माननीय उपमुख्यमंत्री नागपूरकर जे होते ते अर्ज भरण्यासाठी आले का? नाही आले. यावरूनच स्पष्ट कळतंय. मग यामध्ये मी वेगळं बोलण्याची गरज काय? आणि मला असं वाटतं की त्यांनी जे विधान केलंय या विधानाचा अर्थ त्यांना जरी समजला असला तर <laughs> त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगा. माझी त्यांना एकच शुभेच्छा आहे की गेट वेल सून.
तटकरे साहेब म्हणले की आम्ही जो निर्णय घेतला अ, भाजप सरकारमध्ये सामील व्हायचा, त्याला पवार साहेब समर्थन देणार होते आणि यासाठी आज आम्ही भेटायला गेलो, ती विषय झाल्याशिवाय आणि वेळ घेतल्याशिवाय मात्र पवार साहेब भेटू शकत नाही. आम्ही तर त्या संदर्भातच त्यांच्याशी बोलायला गेलो.
मला वाटतं एखाद्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना दोन जुलैला हा निर्णय घेतल्यानंतर अगदी एप्रिल महिना उलटून गेला तरी सुद्धा त्याच्यावरच स्पष्टीकरणं द्यावी लागतात. याच्यातूनच कुठे माशी शिंकते हे आपल्याला कळतंय की या पद्धतीने दोन जुलैपासून आतापर्यंत आपल्याला त्याच मुद्द्यांवर बोलावं लागतंय. कारण ज्या कारणांसाठी आपण ही भूमिका घेतली ती कारणं नेमकी काय आहेत हे सर्वसामान्य जनता जाणते. आणि जर विकासाच्याच गोष्टी होत्या, अगदी शिरूर लोकसभा मतदारसंघापुरतं बोलायचं होतं तर विकासाच्याच गोष्टी होत्या, तर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये थ्री फेज लाईट द्यायला हवी होती. ज्या दुधाचा दर गेल्या जानेवारीमध्ये सदतीस अडतीस रुपये होता, ते दूध आज आम्हाला बावीस आणि चोवीस रुपयांनी घालावं लागतं. पाण्याची बिसलरीची बाटली वीस रुपयाला येते, दूध शेतकरी बावीस आणि चोवीस रुपयांनी घालतोय. हा विकास तर अभिप्रेत नव्हता. दोन जुलैला तुम्ही ज्या विकासासाठी गेला होतात तर आमच्या दुधाला तर दर मिळणं अपेक्षित होतं. आमच्या कांद्याची निर्यात बंदी जी एवढी दोन डिसेंबर तीन डिसेंबर पासून कांद्याची निर्यात बंदी होती, या कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळणं अपेक्षित होतं. त्यामुळे या कुठल्याही विकासाच्या व्याख्यामध्ये त्यांची कृती बसत नाही. त्यामुळे कुठल्या तरी जुन्या गोष्टीकडे जाऊन पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण द्यावं लागतं. याचं कारण बाजू लंगडी आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.